नमस्कार मित्रांनो, आपण समोर जे बघताय हा महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुका स्थित हा जायकवाडी प्रकल्प आहे. या जायकवाडी प्रकल्पाला नाथसागर म्हणून देखील संबोधले जातं. हा गोदावरी नदीवर हा प्रकल्प निर्माण करण्यात आलेला आहे. या प्रकल्पाची एकूण पाणी साठवण क्षमता ही एकशे दोन टी एम सी आहे आणि आज गुरुपौर्णिमा दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी याची अपडेट अशी आहे की या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये म्हणजे नाशिक जिल्हा, अहमदनगर जिल्हा या क्षेत्रामध्ये सध्या जोरदार पाऊस चालू आहे आणि पन्नास हजार क्युसेस वेगाने पाणी या धरणामध्ये येत आहे. त्यामुळे या धरणाची आज रोजी टक्केवारी जी आहे ती सत्तर टक्केच्या आसपास हे धरण झालेलं आहे आणि जुलै महिन्यामध्ये सत्तर टक्के पाणी असणं ही या धरणाच्या इतिहासातली बहुतांश बहुतांशा ही पहिलीच वेळ असावी. आणि जर असाच पाण्याचा ओघ चालू राहिला व पाणलोट क्षेत्रामधून जर असंच पाणी येत राहिलं तर साधारण एक दहा ते पंधरा दिवसामध्ये हे धरण पूर्ण क्षमतेने भरून या धरणामधून आपल्याला विसर्ग करावा लागणार आहे. आणि ज्यावेळेस या सत्तावीस दरवाजामधून पाण्याचा विसर्ग ज्यावेळेस होतो तो त्यावेळेसचं दृश्य हे फार नयनरम्य नयनरम्य असतं आणि फार सुंदर दृश्य आपल्याला बघायला यावेळेस मिळत असतं. तर या ज्यावेळेस या धरणातून पाणी खाली सोडलं जाईल त्यावेळेस निश्चित आपण या धरणाला भेट द्यावी. खूप सुंदर असा प्रकल्प आहे, हा जगप्रसिद्ध प्रक प्रकल्प आहे आणि या प्रकल्पाचा आम्हाला पैठणकरांना सार्थ अभिमान आहे. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया. नमस्कार.